वर्ष तेवीस चोवीसच्या शिवछत्रपती क्रीडा जीवन पुरस्कारानं अर्जुन पुरस्कार विजेत्या राष्ट्रीय खेळाडू, क्रीडा प्रशिक्षक, संघटक सन्माननीय शकुंतलाताई खटावकर यांना सन्मानित करण्यात आलंय. दोन हजार एक मध्ये शिवछत्रपती क्रीडा जीवन गौरव पुरस्कार देण्यास सुरुवात झाल्यापासून यावेळी पहिल्यांदा एका महिला खेळाडूचा जीवन गौरव पुरस्काराने सन्मान होतोय. त्याचं मला मनापासून कौतुक आहे. मी मनापासून शकुंतलाताई तुमचं अभिनंदन करतो. मला माहिती आहे की एकोणीसशे एकोणऐंशी ते ब्याऐंशी या चार वर्षात शकुंतलाताईंनी एकशे सहा राष्ट्रीय सामने खेळले आणि राष्ट्रीय स्पर्धेत आठ वेळेला तुमच्या माझ्या महाराष्ट्राला त्यांनी विजय मिळवून दिला. सध्या त्या राज्य आणि पुणे जिल्हा कबड्डी संघटनेच्या उपाध्यक्ष याची जबाबदारी सांभाळतायत आणि त्याच्यामुळं त्यांना आज हा जो पुरस्कार मिळतोय त्याचा खरोखरीच आम्हाला सगळ्यांना कौतुक आहे.